येवदा येथे शनी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आठवडा आधी मंदिराची सजावट करण्यात आली होती. 30,000 लोकवस्ती असलेले गांधी चौक येथे राम मंदिर जवळ असलेले शनिदेव मंदिर प्राचीन काळातले असून शर्मा कुटुंब पारंपरिकप्रमाणे दरवर्षी शनिदेवाचा जन्मोत्सव साजरा करतात. प्रदीप शर्मा महाराज यांचे वडील हे शनिदेव जन्मोत्सव साजरा करत होते, परंतु आज ते नसल्यामुळे त्यांचे लहान सुपुत्र प्रदीप महाराज शर्मा हे आपल्या वडिलांची परंपरा चालवत असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा त्यांनी आपल्या घरी शनिदेव जन्मोत्सव साजरा केला. मंदिराची चांगल्या प्रकारे सजावट करण्यात आली. अनेक भाविक भक्तांनी सकाळपासून शनिदेव यांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. पहाटे 5 वाजता प्रदीप शर्मा महाराज यांनी शनिदेव यांचा अभिषेक केला. तसेच 6 वाजता भाविकांची गर्दी सुरू झाली. शनिदेव महाराज यांना 36 भोग याचा प्रसाद अर्पण करण्यात आला. सोमवारी सायंकाळी 36 भोग महाप्रसादाचा भाविकांना लाभ देण्यात येईल. मंगळवारी सकाळी गांधी चौक येथे राम मंदिरात जेवणाचा महाप्रसाद असून सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे प्रदीप शर्मा महाराज यांनी आवाहन केले. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.